नमस्कार मित्रांनो, मी Gopaldhakefale. मित्रांनो, मंत्रा डिव्हाइस जर का तुमच्या सिस्टममध्ये काम करत नसेल तर मित्रांनो तुम्हाला त्याला डाउनलोड आणि इन्स्टॉल करायचं आहे. तर मित्रांनो नवीन प्रकारे तुम्हाला आता डाउनलोड आणि इन्स्टॉल करावं लागणार आहे. या अगोदर मित्रांनो तुम्ही मंत्रा Rd Service आणि मंत्रा ड्रायव्हर जिथून डाउनलोड करत होता तशा प्रकारे तुम्हाला आता डाउनलोड करता येत नाही. याची सिस्टीम आता बदललेली आहे मित्रांनो. नवीन प्रकारे तुम्हाला आता डाउनलोड आणि इन्स्टॉल करायचं आहे. मित्रांनो तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, संपूर्ण माहिती तुम्हाला सविस्तर सांगितलेली आहे. अशा प्रकारे मित्रांनो तुम्ही इन्स्टॉल केल्याच्या नंतर शंभर टक्के तुमचा मंत्रा डिव्हाइस जो आहे ते तुमच्या सिस्टममध्ये काम करणार आहे. तर पाहूया मित्रांनो या संदर्भातली सविस्तर माहिती. तर मित्रांनो सर्वात अगोदर तुमच्या ब्राउझरमध्ये यायचं आहे. ब्राउझरमध्ये तुम्हाला Mantra I D service type करायचं आहे. यानंतर पहिलीच वेबसाईट तुम्हाला दिसेल मंत्रा डाउनलोड, याच्यावरती क्लिक करा. याच्यावरती क्लिक केल्याच्यानंतर मित्रांनो अशा प्रकारे मंत्राची नवीन वेबसाईट तुमच्यासमोर ओपन होईल. इथे तुम्ही मित्रांनो खाली तुम्हाला प्रोडक्ट दाखवले जाईल. या प्रोडक्टमध्ये मित्रांनो तुमचा जो डिव्हाइस असेल एम एफ एस हंड्रेड किंवा एम एफ एस एकशे दहा जो असेल त्याच्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. याच्यावरती क्लिक केल्याच्यानंतर मित्रांनो तुम्हाला इथं आता पी डी एफ दिसेल. तर याच्यावरती तुम्हाला डाउनलोड करायचं नाही, तुम्हाला पुढे ड्रायव्हर म्हणून एक ऑप्शन आहे, या ड्रायव्हरवरती क्लिक करायचं. याच्यावरती क्लिक केल्याच्यानंतर पाहू शकता मित्रांनो विंडोसाठी एम एफ एस शंभर विंडोसाठी इथं डाउनलोडचे ऑप्शन आहे, याच्यावरती क्लिक करा. यानंतर तुम्हाला आता कंट्री निवडावं लागेल. सर्वात अगोदर मित्रांनो आपली कंट्री आहे इंडिया, इथं सर्वात अगोदर इंडिया सिलेक्ट करून घ्या. त्यानंतर तुमचं फर्स्ट नेम लिहायचं आहे, त्यानंतर लास्ट नेम, त्यानंतर तुमचा ईमेल I D द्यायचा आहे आणि खाली मोबाईल नंबर टाकून इथे या बॉक्समध्ये टिक करून जनरेट ओ टी पीवरती क्लिक करायचं. यानंतर ईमेलवरती एक ओ टी पी येईल, पाहू शकता O T P sends your email. ईमेलवरती आलेला ओ टी पी इथं तुम्हाला टाकायचा आहे आणि सबमिटवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. सबमिटवरती क्लिक केल्याच्यानंतर मित्रांनो अशा प्रकारे एक नवीन विंडो तुमच्यासमोर ओपन होईल, ज्यामध्ये पाहू शकता file will be download shortly. तर पाहू शकता मित्रांनो thanks for download अशा प्रकारे फाईल इथं डाउनलोड झालेली आहे. याच्यावरती तुम्हाला क्लिक करायचं. याच्यावरती क्लिक केल्याच्यानंतर मित्रांनो रनवरती क्लिक करा. रनवरती क्लिक केल्याच्यानंतर मित्रांनो अगोदरचं जे वर्ल्ड व्हर्जन असेल त्याला इन्स्ट अनइन्स्टॉल करायचं आहे. याच्यासाठी तुम्हाला यस यस करायचं आहे. यस केल्याच्यानंतर मित्रांनो ते अनइन्स्टॉल होऊन जाईल. अनइन्स्टॉल पाहू शकता सक्सेसफुली अनइन्स्टॉल झालेला आहे. आता याला नवीन इन्स्टॉल करायचं आहे, यासाठी इन्स्टॉलवरती क्लिक करा. इन्स्टॉलवरती क्लिक केल्याच्यानंतर मित्रांनो अशा प्रकारे तुमच्यासमोर इन्स्टॉल झालेला आहे. एका बाजूला तुम्हाला क्लिक करायचं आहे. यानंतर मित्रांनो आता पुन्हा एकदा तुम्हाला प्रोडक्टवरती क्लिक खाली आल्याच्यानंतर तुमच्या डिव्हाइसवरती क्लिक करायचं. यानंतर आता तुम्ही ड्रायव्हर इन्स्टॉल केलेला आहे, आता तुम्हाला Rd Service install करायचे आहे. आर डी सर्व्हिसवरती क्लिक करायचं तुम्हाला दोन पर्याय आहे, एक मोबाईलसाठी आणि दुसरा पहिला जो आहे तो विंडोसाठी. तर विंडोवरती तुम्हाला डाउनलोड करायचा आहे. डाउनलोड पाहू शकता मित्रांनो, file will download shortly, please wait, थोडी वाट बघायची आहे. त्यानंतर thanks for download, download successfully झालेला आहे. या फाईललासुद्धा तुम्हाला रन करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे ओपन केल्याच्यानंतर रन करा मित्रांनो. अगोदरचं जे ओल्ड व्हर्जन असेल त्याला अनइन्स्टॉल करा. अनइन्स्टॉल झाल्याच्यानंतर मित्रांनो तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे तिथे अनइन्स्टॉल होत आहे.
थोडी वाट बघायची आहे. अनइन्स्टॉल झाल्याच्यानंतर मित्रांनो तुम्हाला आता इथं नेक्स्ट करायचं आहे, त्यानंतर इन्स्टॉल करायचं आहे. इन्स्टॉल कर करण्यासाठी मित्रांनो थोडं याचा तुम्हाला टाईम लागू शकतो. तर पाहू शकता मित्रांनो सक्सेसफुल इन्स्टॉल झालेला आहे. फिनिश करायचं आहे. फिनिश केल्याच्यानंतर मित्रांनो आता जो आपण अगोदर तुम्ही इथं ड्रायव्हर इन्स्टॉल केला होता ती फाईल तुमची इथं खाली दाखवेल, याच्यावरती क्लिक करायचं. आता याच्यावरती क्लिक केल्याच्यानंतर मित्रांनो तुमचा मंत्रा डिव्हाइस जो आहे तो कॉम्प्युटरमध्ये इन्स्टॉल करायचा आहे. इन्स्टॉल केल्याच्यानंतर मित्रांनो पाहू शकता तुम्हाला इंटलाइजवरती क्लिक करायचं. यानंतर तुमचा सिरियल नंबर, तुमचा मॉडेल नंबर, तुमच्या मंत्राचा संपूर्ण माहिती इथं दाखवेल. आता तुम्हाला स्टार्ट कॅप्चरवरती क्लिक करायचं. यानंतर तुमच्या मंत्रामध्ये एक लाईट लागेल, याच्यावर तुम्हाला इथं थंबचा थंब ठेवायचा आहे मित्रांनो. अशा प्रकारे थंब ठेवल्याच्यानंतर कॅप्चर कॅप्चर सक्सेस म्हणून ऑप्शन येईल किंवा याच्यावरती तुम्हाला ओके करायचं. ओकेवरती क्लिक केल्याच्यानंतर मित्रांनो सक्सेसफुली तुमचा मंत्रा डिव्हाइस तुमच्या सिस्टममध्ये इन्स्टॉल झालेला आहे. आर डी सर्व्हिस आणि ड्रायव्हर्स दोन्ही पण इन्स्टॉल झालेले आहे. मित्रांनो ही सर्व प्रक्रिया करत असताना तुमचा मंत्रा जो आहे तुमच्या सिस्टमला कनेक्ट नसला पाहिजे. सर्व मंत्राचं जे तुमचं आर डी सर्व्हिस आणि ड्रायव्हर आहे ते इन्स्टॉल झाल्याच्या नंतरच मित्रांनो शेवटी मी सांगितल्याप्रमाणे तुम्हाला तुमचा मंत्रा इन्स्टॉल करायचा आहे. तर भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच एका नवीन माहितीसह. तोपर्यंत व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.